अरे बाबा, वहिनीचं पण मागव ना, कधी दिसते ती बघू दे आम्हाला.
काय फोटो?
मग काय?
हा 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 बाळा, फोटो पाठव ना तुझा.
फोटो नाही पाठवत मी, आपण समोरासमोर भेटू तेव्हाच बघू.
ठीक आहे, भेटल्यावर बघू. ती भेटल्यावर बघ म्हणते.
उठ उठ, उठ.
थांबणार रे.
उठ.
आता थांबणार रे.
फोटो मागू पहिले.
थांब थांब. हा ठीक आहे, येतो ना, लवकर येतो भेटायला. हा ना, कधी येऊ?
ठीक आहे, चालेल मग तुम्ही तिसऱ्या दिवशी या.
तिसऱ्या दिवशी येतो.
मी आता उद्या कॉल करते तुम्हाला.
हा हा, चालतं, उद्या कॉल. ती आहे ना भेटायला बोलवायली, आपण चाललोय. तुम्ही नाही आलेत मी तर जाणारच आहे.
ए बाबा, आम्हाला पाहिजे वहिनीला.
हा मग मी तिथून फोटो व्हिडिओ कॉल करतो तुम्हाला. तुम्हाला
मी येणार भैया.